आज आहे कारल्याची भाजी. तर कारल्याची भाजी कोणाकोणाला आवडते नक्की कमेंट करून सांगा. कारले आपण छान स्वच्छ धुवून घेतली आहेत. आता आपण त्याला कट करून मीठ लावून घेणार आहोत. तर या पद्धतीने आपल्याला कारली कट करायचे आहेत. कट करून त्यामधले बी आपण काढून घेणार आहोत. एक एक करून सर्व कारल्यामधील बी या पद्धतीने काढून घ्यायचं आहे. तर आपले सर्व कारले कट करून त्यामधील बी काढून झाले आहे. आता आपण त्याला मीठ लावून घेऊया. तर आपल्याला या पद्धतीने असे आतून थोडे थोडे त्याला मीठ लावायचे एक एक करून. आपल्या सर्व कारल्याला मीठ लावून झाले आहे. आता आपण ते वाफून घेऊया. आपल्याला हे झाकण घालून पंधरा ते वीस मिनटं वाफून घ्यायचे आहे. आता कारली वाफेपर्यंत आपण मसाला बनवून घेऊया. मसाला बनवण्यासाठी घेत आपण घेतले शेंगदाणे, कच्चे धने, लसूण, खोबरं, गूळ घेतला आहे, लाल तिखट, हळद आणि कांदा लसूण मसाला. तर हे सर्व साहित्य आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तसं तेल घालायचं आहे मसाला भाजण्यासाठी. आता आपण हे सर्व साहित्य एक पाच मिनटं थंड होऊ देऊ, मग मिक्सरमधून काढून घेऊया. गूळ, लाल तिखट, हळद, हा कांदा लसूण मसाला आणि थोडंसं मीठ घालणार आहोत. आपला मसाला रेडी आहे, काढून घेऊया. असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे गूळ, लाल तिखट, मीठ व्यवस्थित मिक्स होते. तर आपला मसाला रेडी आहे. आपली कारली देखील रेडी आहे, आपण काढून घेऊया. आता आपण कारली थोडी थंड होऊ देऊ, मग त्यामध्ये मसाला भरू. आता आपली कारली थंड झालेली आहे, आपण आता त्यामध्ये मसाला भरून घेऊया. या पद्धतीने आपल्याला पूर्ण भरून मसाला भरायचा आहे. या पद्धतीने असा मसाला भरायचा आहे.
आपण एक एक करून सर्व कारल्यामध्ये मसाला भरून घेऊया. या पद्धतीने आपले सर्व कारले भरून झाले आहेत. आपण आता याला मस्त तेलात फ्राय करून घेऊया. आता आपण कारली तळून घेऊया. या पद्धतीने आपल्याला त्याच्या सर्व बाजू व्यवस्थित फ्राय करून घ्यायच्या आहेत. आणि आपलं कारलं आता रेडी आहे. एकदा अशा पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. तुम्ही खात नसाल तरी तुम्ही खायला सुरुवात करताल.